Adhokshaja Maharaj, sorry sorry sorry, Hari भक्त परायण अधोक्षज महाराज दिग्रसकर, गादीचे नवे वारसदार, बरोबर ना?
थट्टा नको करूस माझी.
अरे थट्टा तर तू करतोयस माझी. मी या घरामध्ये राहणार नाही, इंद्रायणी आणि मी हे घर सोडून जाणार. नुसता आरडाओरडा केला, आरोळ्या दिल्या, राहिला तिथेच. नुसताच कोल्हा आला रे आला. ही थट्टा झाली, तर पुढची थट्टा
म्हणजे
अरे म्हणजे महाराज तर तू होणार, वारसदार होणार, पण कीर्तन कसं करणार? जीभ जड आहे ना तुझी. सॉरी. अरे भावा, मी विसरलो होतो, लेडी लक आहे तुझ्या बरोबर आहे ना? लहानपणापासून ती तुझी खिंड लढवत आली आहे, आत्ताही तीच लढवणार. पुंडलिक महाराजांचं आव्हान इंद्रायणी स्वीकारणार तुझ्यासाठी. तू सेफ. <laughs> भारी आहे बाबा तुझं. आईनं मोबाईल शॉपी टाकून दिली, तू मालक झालास. आता आईनं गादीसाठी खिंड लढवली तर तू महाराज होणार. भारी आहे. वेळ पडेल तेव्हा बायको तुझ्या मदतीला येते, आई तुझ्या मदतीला येते, आणि गरज पडली तर तू माझी सुद्धा मदत मागतोस. आठवतंय ना, त्या प्रमिलाशी जेव्हा तुला लग्न करायचं नव्हतं तेव्हा तू माझी मदत मागायला आला होतास. अरे
तुला हेच म्हणायचंय ना की मी कर्तव्य शून्य आहे म्हणून?
घ्या, म्हणजे आता हे पण मी सांगायचं. <laughs> अधोक्षज अधोक्षज असा कसा रे तू? हं? अरे जेव्हा तुला लग्न करायचं होतं तेव्हा सुद्धा तू व्यंकट महाराजांची मदत मागायला गेला होतास. स्वतः स्वतः करता कधी करणार तू? तुला माहिती आहे अधोक्षज, जगात ना दोन प्रकारची माणसं असतात. पहिल्या प्रकारची माणसं असतात ना, ती स्वावलंबी असतात, स्वकष्टानं स्वतःच्या पायावरती उभी असलेली, माझ्यासारखी. आणि दुसऱ्या प्रकारची जी माणसं असतात ना, ती परावलंबी असतात.
माझ्यासारखी, बरोबर ना?
अरे तू भाऊ आहेस माझा अधोक्षज, मी तुला असं कधीच म्हणणार नाही. दुकानदार तर तू आहेस, आता गादीचा वारसदार पण होशील. एन्जॉय. घ्या, तुझा डबा सुद्धा आला.
चांगलंय, चालू दे.
आदू काय म्हणत होता तो? आदू अरे डब्बा.